तर रामराम मंडळी, तुम्ही पण शिर्डीला आलायत आणि भक्तनिवास सगळे फुल झालेत, प्रायव्हेटमध्ये राहायचा विचार करताय तर प्रायव्हेटमध्ये जाऊ नका, कारण प्रायव्हेटमध्ये इथे खूप पैसे घेतात. त्यापेक्षा मंदिरापासून थोडं पुढे पाचशे मीटरवरती एक अ, द्वारावती भक्ती निवास असं भक्ती निवास आहे. चला, तुम्हाला आतमधून रिव्ह्यू दाखवतो. आतमध्ये एंट्री केल्यास हा आपला चेकिंग पॉईंट राहणार आहे. त्यानंतर इथे वेटिंग एरिया दिलेला आहे. थोडंसं पुढे आल्यावरती आहे ना, तुम्हाला ही साईबाबाची मूर्ती दिसेल, जी झुल्यावर बसून आराम करते. मूर्ती बघून खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि इथे वेटिंग एरियामध्ये बसल्या बसल्या तुमचं साईबाबाचं दर्शन होणार आहे. बिल्डिंगला टोटल चार माळे आहेत, पण रूम्स भरपूर आहेत इकडे. रूम मध्ये एंटर करताच तुम्ही रूम बघू शकता किती मोठा आहे. प्रायव्हेट वॉशरूम देखील आपल्याला अवेलेबल होतात आणि हे तीन बेडचा रूम आपल्याला भेटतो. A C, Non-A C दोन्ही आहे त्याच्यामध्ये. प्रायव्हेट आपल्याला किचन देखील इथे अवेलेबल असतो. बघा, रूम बघू शकता तुम्ही, नॉर्मल रूम पेक्षा खूप मोठा आहे. स्वच्छता देखील तुम्ही बघू शकता. रूम खाली झाल्यास सगळं साहित्य लगेच बाहेर काढलं जातं आणि पटापट साफसफाई केली जाते. त्यानंतर प्रत्येक फ्लोअरला आहे ना, असे सहा लिफ्ट आहेत बघा. तसेच इथे खाली शॉप देखील आहेत बघा आणि लहान मुलांसाठी गार्डन देखील आहे आणि आतमध्ये पेट्स देखील अलाउड आहेत. जसं तुम्ही बघितलं मंडळी, रूम किती स्वच्छ होते आणि किती सुंदर देखील होते आणि मोठे देखील होते. इथे तीन लोकांचे पैसे फक्त पाचशे रुपये आहे आणि जर ऍड ऑन तुम्ही करत आहात तर ते पन्नास रुपये एक्स्ट्रा घेतात. ड्रायव्हरसाठी देखील इथे वेगळा रूम दिलेला आहे आणि नॉन एसी घेतात तर फाय हंड्रेड आहे आणि जर एसी घेतलं तर नाईन हंड्रेड आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रॉपर एक रूम शोधत असाल चांगला कम्फर्टसाठी आणि आरामसाठी, तर तुम्ही एकदा नक्की इथे व्हिजिट करा. साईराम.